नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आज आम्ही लावणार आहोत Tulips ही फुले लावणार आहोत. तर Tulips ही फुले सर्वसाधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लावली जातात इकडे युरोप या भागामध्ये, म्हणजे थंड भागा थंड प्रदेशामध्ये, आणि ते येतात सर्वसाधारण मार्च एप्रिलमध्ये येतात आणि त्याचा पिरियड सर्वसाधारण दोन ते तीन वीक असतो. तर आता आम्ही कसे लावणार आहोत, एकावर एक असे थर प्रकारे लावणार आहोत, म्हणजे लजानिया जसा असतो ना तसा लावणार आहोत. आणि मग याच्यासाठी आम्ही आणलेलं आहेत वेगवेगळं हे माती आणलेली आहे, ही चाळीस लिटरचं पोतं आहे, नंतर ना कुंड्या आणलेल्या आहेत आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत फुलांचे. आता प्राप्ती आपल्याला सांगेल कुठले कुठले कलर आहेत.
पिंक, भरपूर सारे रेड, हा आहे मिक्स कलर, व्हाईट आणि माझा फेवरेट जो एकच मिळाला येल्लो.
तर नवीन फार्मर आले आहेत आपल्याकडे, प्राप्ती हे फार्मर. प्राप्ती कुठल्या कलरचे Tulips लावते?
येल्लो, मला येल्लो Tulips खूप आवडतात. येल्लो कलर मला एवढा आवडत नाही, पण ट्युलिप्समध्ये मला येल्लो छान वाटतं.
टाक अजून
आतमध्ये मध्ये काय आहे ते पण बघ.
पुरे
थोडं
लागणार लाव.
आणि वरती किती लावू?
चार
हा इथे लावलाय ना, इथे लावलं ना, इथे एक लावलंय ऑलरेडी. तिथे लावायला दुसरीकडे लावला.
नाही, एकच आहे.
ओके.
टाक आता फुल भर. फुले कॉन्सन्ट्रेट आहे. स्टेप फॉर फुल थंडीमध्ये
त्याच्यावरती किती टाकले लागेल? दहा लावायचे.
दहा सेंटीमीटर टाक अजून जरा माती. त्याच्यावर येलोचं लाव, लय मोठा लावायचा.
ते कट करायचं असेल ना, नाही लावायचं.
तो बॅकपासून काढायला लागेल.
ते बस झालं ना व्हिडिओ?
बॅकपासून काढ, काय असू दे, सोड.
ह्याला छोटा लागला त्याच्यामुळे छोटा लावला.